श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला पूजनीय मानलं गेलं आहे. तुळशीचं रोप हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये तुळशीची नित्यनियमाने पूजा केली जाते तिथे सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप हे असलंच पाहिजे आणि त्या तुळशीच्या रोपाची नित्यनियमानं पूजासुद्धा आपण केली पाहिजे. तुळशीच्या रोपाला आपण पाणीसुद्धा रोज अर्पण केलं पाहिजे आणि सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती तुळशीच्या रोपाला आपण जरूर लावली पाहिजे. तुळशीचं रोप हे आपण साक्षात देवी लक्ष्मीचंच प्रतीक मानत असतो. आपल्या वास्तूमध्ये तुळशीचं रोप असणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा होत नाही, ज्या घरात तुळशीचं रोप नाही तर ते घर स्मशानवत मानलं जातं. आपल्या घरातील तुळशीच्या रोपावरूनच आपल्या घरातील सुखसमृद्धीही समजत असते. तुळशीचं रोप हे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जाही दूर करून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेला चालना देते. तुळशीला सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीचं रोप आहे आणि सकाळ संध्याकाळी तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना तुळशीची पानं अर्पण करण्याची परंपरा आहे, पण भगवान शंकर आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर हा केला जात नाही. तुळशीला आपण हरिप्रिया असं सुद्धा म्हणतो, कारण ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीचे रोप हे लक्ष्मीचे रूप मानले गेले आहे. भगवान विष्णूंच्या प्रत्येक पूजेमध्ये तुळशीचं रोप हे विष्णूंना अर्पण केलं जातं. त्याशिवाय विष्णूंची पूजा ही कधीही पूर्ण होत नसते. आणि त्याचप्रमाणे देवी देवतांना नैवेद्य दाखवताना सुद्धा त्या नैवेद्यावर तुळशीपत्र हे अर्पण केलं जातं आणि मगच तो नैवेद्य देवांना दाखवला जातो. घरामध्ये तुळशीचं रोप लावल्याने आणि त्याची नित्यनियमानं पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा येत असते. शास्त्रानुसार घरात तुळशीचे रोप लावून पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असं मानलं गेलं आहे. तुळस ही आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या घरावर कुठलंही संकट येणार असेल तर तुळस ही स्वतःवर ते संकट ओढवून घेते आणि आपल्या घराचं संकटापासून संरक्षण करत असते. तर असं हे तुळशीचं रोप आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच अजूनही जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर ते तुम्ही जरूर लावायचं आहे. आणि हे तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये लावताना आपल्याला कोणत्या गोष्टी या लक्षात ठेवायच्या आहे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुळशीचं रोप लावताना ते योग्य ठिकाणीच लावलं गेलं पाहिजे. आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप लावताना आपण ते योग्य दिशेला लावलं तर त्याचे आपल्याला सकारात्मक परिणाम मिळत असतात आणि जर चुकीच्या दिशेला लावलं तर त्याचे नकारात्मक परिणाम हे आपल्यावर होत असतात.
तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये लावताना काही महत्त्वपूर्ण नियम हे सांगण्यात आलेले आहेत आणि हे नियम जर आपण पाळले नाही तर यामुळे आपल्या घरातील सुखशांतीही नाहीशी होते आणि आपल्या घरात आर्थिक संकटही वाढू लागतात. म्हणूनच तुळस ही आपल्या घरामध्ये लावताना काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्या घरामध्ये तुळस ही योग्य दिशेला योग्य ठिकाणी लावणं, की जेणेकरून आपल्याला त्याचे शुभ परिणाम शुभ फळ मिळतील आणि आपल्या घरावर कुठलंही संकट हे येणार नाही. आणि म्हणूनच तुळशीचं रोप लावताना त्याची योग्य दिशा कोणती आहे याबद्दल आपल्याला सर्वांना माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्या घरामध्ये व्यवस्थित दिशेला तुळशीचं रोप ठेवले गेले नाही तर याचे शुभ परिणाम आपल्याला मिळत नाही. तुळशीच्या रोपाला कधीच दक्षिण दिशेला आपण चुकूनही ठेवायचे नाहीये, कारण दक्षिण दिशा ही पितरांची आणि यमराजांची दिशा मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपाला ठेवण्यासाठी उत्तर पूर्व ही दिशा योग्य मानली जाते. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तुळशीचं रोप हे लावलं असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. त्यामुळे तुमच्या घरावर अनेक संकटही येऊ शकतात. तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीही तयार होऊ शकते. त्यामुळे तुम्ही दक्षिण दिशेला तुळशीचं रोप लावण्याची चूक करू नका. त्याऐवजी तुम्ही तुळशीचं रोप हे तुमच्या घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा. यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धीही कायम टिकून राहील आणि तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जीही दूर होऊन तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होईल. त्याचप्रमाणे तुळशीच्या रोपाला नेहमी अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे सूर्यप्रकाश हा पूर्णपणे तुळशीला मिळेल. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये तुळशीच्या रोपाला अंधारात ठेवलं असेल किंवा तिथे पुरेसा सूर्यप्रकाश हा पोहोचत नसेल तर हे चांगलं मानलं जात नाही. तुळशीच्या रोपाला पुरेसा सूर्यप्रकाश हा मिळाला पाहिजे तरच आपल्या घरातील तुळस ही टवटवीत राहत असते. आणि आपल्या घरातील तुळस ही जसजशी टवटवीत राहील तसतसा आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहील. आपल्या घरातील सुखसमृद्धीही कायम टिकून राहील. त्यामुळेच तुळस ही टवटवीत राहण्यासाठी तिला पुरेसा सूर्यप्रकाश मिळत असेल अशाच ठिकाणी आपल्या घरामध्ये आपली तुळस ही ठेवायची आहे. आपल्या घरात तुळस लावताना ती अशाच ठिकाणी लावायची आहे की जिथे तिला पुरेसा सूर्यप्रकाश हा मिळेल. त्याचप्रमाणे बरेच लोक आपल्या घराच्या जमिनीतच तुळशीचं रोप हे लावून देत असतात, पण असं सुद्धा करू नये. तुळशीच्या रोपाला कधीच जमिनीत लावू नये. तुळशीचं रोप हे नेहमी कुंडीत किंवा तुळशीच्या वृंदावनातच लावणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर तुमच्या घराच्या बागेतल्या जमिनीतच जर तुळशीचं रोप लावलं असेल तर ही चूक तुम्ही करू नका. त्याऐवजी एक छोटंसं वृंदावन किंवा एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये तुम्ही तुळशीचं रोप हे लावा, कारण तुळस ही अत्यंत पवित्र अशी वनस्पती आहे. तिचा अनादर हा आपल्याला चुकूनही करायचा नाहीये. त्यामुळे तुळस ही आपल्याला आपल्या घरामध्ये नेहमी तुळशी वृंदावनामध्ये किंवा कुंडीमध्येच लावायची आहे. आणि तसंच तुळशीचं रोप कुंडीमध्ये लावताना ते चुकूनही तुम्ही प्लास्टिकच्या कुंडीमध्ये लावू नका. त्याऐवजी आपल्याला तुळशीचं रोप हे मातीच्या कुंडीतच लावायचं आहे. तसंच तुळशीच्या रोपाजवळ नेहमी साफसफाई आपल्याला ठेवायची आहे.
तुळशीच्या रोपाजवळ चुकूनही चप्पल, बूट, खराब कपडे, झाडू किंवा इतर खराब झालेल्या वस्तू किंवा रद्दी आपल्याला तुळशीच्या रोपाजवळ चुकूनही ठेवायची नाहीये. त्याचप्रमाणे आपण जेव्हा केव्हा तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू, तुळशीची पूजा करू तेव्हा आपल्याला आपले हात हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. स्वच्छ हातांनीच नेहमी आपल्याला तुळशीच्या रोपाला जल अर्पण करायचं आहे आणि तुळशीच्या रोपाची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे स्नान न करता तुळशीच्या रोपाला चुकूनही स्पर्श करू नका. कधी कधी आपल्या घरातली तुळस ही कोरडी होते. तुळशीचं झाड हे तुळशीचं रोप हे वाळतं. आपल्या घरामध्ये तुळस लावणं जेवढं शुभ मानलं गेलं आहे तेवढेच वाळलेली तुळस हे आपल्या घरामध्ये ठेवणं अशुभ मानलं गेलं आहे. वाळलेली तुळस ही घरात ठेवू नये, त्या जागी नवीन तुळशीचं रोप हे लावायचं आहे. वाळलेली तुळस घरामध्ये ठेवल्याने नकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि आपल्या घरात आर्थिक संकटही वाढू लागतात. अशी सुकलेली तुळस, वाळलेली तुळस आपल्या घरामध्ये ठेवणं चुकीचं मानलं गेलं आहे, अशुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे अशी वाळलेली तुळस चुकूनही तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू नका. असं वाळलेलं तुळशीचं रोप हे आपल्या घरामध्ये ठेवण्यापेक्षा ते आपण एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. त्याचप्रमाणे वाळलेली तुळस ही चुकूनही पेटवू नका. तुळशीला जाळणं अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. तुळशीच्या रोपाला जाळणं म्हणजेच स्वतःचं नुकसान करून घेण्यासारखं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर तुळशीचं रोप वाळलं असेल तर तुम्ही ते तुळशीचं रोप चुकूनही जाळू नका आणि असं तुळशीचं रोप घरामध्ये ठेवण्याऐवजी ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेस चुकूनही तुळशीच्या रोपाला हात लावू नका, तुळशीची पानंही तोडू नका आणि त्याचप्रमाणे एकादशीला आणि रविवारी तुळशीची पानंही चुकूनही तोडू नका. पूजेमध्ये जर तुम्हाला तुळशीची पानं वापरायची असतील तर ती तुम्ही सकाळीच तोडून ठेवायची आहे, कारण शास्त्रामध्ये संध्याकाळी तुळशीची पानं तोडण्यास अत्यंत मनाई केली आहे. तुळशीची पानंही आपल्या पायाखाली कधीही येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप लावताना ते नेहमी कार्तिक महिन्यामध्ये लावावं असं म्हटलं गेलं आहे, कारण कार्तिक महिना हा आपल्या घरात तुळशीचं रोप लावण्यासाठी खूप शुभ मानला गेला आहे, कारण कार्तिक महिना हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. पण जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये आताच तुळशीचं रोप लावायचं असेल तर तुम्ही ते एखाद्या शुभ दिवशी आपल्या घरी लावायचं आहे किंवा गुरुवारी सुद्धा तुम्ही तुळशीचं रोप हे तुमच्या घरामध्ये लावू शकता, कारण गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस असून विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीचं रोप ज्या ठिकाणी आपण लावलं आहे तर तिथे आपल्याला नेहमी साफसफाई स्वच्छता ठेवायची आहे आणि रोज तुळशीची पूजा करायची आहे आणि सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा अगरबत्तीसुद्धा आपल्याला नेहमी रोज लावायची आहे. तर याप्रमाणे हे काही महत्त्वपूर्ण नियम, ह्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला तुळशीचे रोप आपल्या घरामध्ये लावताना लक्षात ठेवायच्या आहेत. तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये लावताना त्याचं पूर्णपणे पावित्र्य आपल्याला राखायचं आहे, तरच आपल्याला त्याचे शुभ परिणाम, शुभ फळही मिळतील. तुम्हीसुद्धा तुळशीचं रोप तुमच्या घरामध्ये लावताना या काही महत्त्वपूर्ण गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.